आता आपण श्लोक सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन्हीचा एकत्रपणे इथे अभ्यास करणार आहोत. श्लोक सत्तावीसावा. स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्यांश्चक्षुश्चैवान्तरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ. श्लोक अठ्ठावीसावा. यतेन्द्रियमनोबुद्धिर्मुनिर्मोक्षपरायणः विगतेच्छाभयक्रोधो यः सदा मुक्त एव सः. अर्थ, या दोन श्लोकात नित्यमुक्त असलेल्या योग्याची लक्षणे सांगितलेली आहेत. जो मुनी बाह्य विषय बाहेरच सोडून दृष्टी भुवयांचे मध्ये स्थिर करून प्राण आणि अपान नाकातून संचार करीत असताही सम करून इंद्रिये, मन आणि बुद्धी यांचे नियमन करून इच्छा, भीती आणि क्रोध यापासून अलिप्त राहून मोक्षपरायण होतो, तो सदैव मुक्त असतो. विवरण. मागील श्लोकात कामक्रोधाचा त्याग करून संयम धारण केलेल्या साधकाला ब्रह्माची शांती प्राप्त होते असे सांगितले आहे. तर वरील दोन श्लोकांमध्ये नेहमी मुक्त असणाऱ्याचे लक्षण सांगितले आहे. स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्यांश. एका परमात्म्याशिवाय इतर सर्व पदार्थ बाह्य आहेत. अशा सर्व गोष्टींना अंतःकरणाचे बाहेर ठेवून किंवा त्यांचा त्याग करून त्या विषयाचे चिंतन न करणे. इथे चिंतन न करणे महत्त्वाचे, कारण वस्तूंचा किंवा विषयांचा त्याग शरीराने म्हणजे इंद्रियांनी केला जातो. त्यावेळी मनात मात्र सतत त्याच गोष्टीचे चिंतन सुरू असते. म्हणून इथे विवेकाने त्याचा त्याग करायचा आहे. बाह्य पदार्थांचा त्याग कर्मयोगात सेवाद्वारे करता येतो, म्हणजे ते पदार्थ इतरांसाठी उपयोगात आणायला आणायला येतात. तर ज्ञानयोगात विवेकाने त्याचा अंतःकरणापासून त्याग करायचा आहे, त्याचे मनन चिंतन करायचे नाही. आपल्या मनात बाह्य गोष्टींचे चिंतन सातत्याने सुरूच असते. ध्यानयोगात या सर्व बाह्य गोष्टींचा त्याग परमेश्वराचे चिंतनाने करता येतो. मनात सातत्याने परमेश्वराचे चिंतन होत असल्याने बाह्य गोष्टीशी आपोआपच विमुखता येते. आपल्या आवडीची गोष्ट करताना किंवा प्रवासात, नाटक, सिनेमा पाहताना आपल्याला इतर गोष्टींची आठवण येत नाही. तसेच सातत्याने परमात्म्याचे ध्यान ध्यान केले तर बाह्याचा विसर नक्कीच पडतो.
खरे तर बाह्य पदार्थ बाधक नसतात, पण त्याबद्दलची आसक्ती मात्र बाधक राहते होते. कारण या आसक्तीमुळेच संग्रह करावासा वाटतो आणि संग्रह करताना गरजेपेक्षा जास्त गोष्टी आपण आपल्या स्वतःजवळ ठेवतो, साठवतो आणि त्यातूनच विषमता वाढते आणि समाजात क्रोध, द्वेष या गोष्टींचे मूळ आपल्याला दिसते आणि ते सर्व ज्या गोष्टी आहेत त्याचे मूळ ह्या आसक्तीत आहे. म्हणून प्रत्येक गोष्टीचा उपयोग कसा केला जातो, त्यात मन किती गुंतून पडलेले आहे यावरच या सर्व गोष्टींचा परिणाम अवलंबून असतो. चक्षुश्चैवांतरे भ्रुवो, दृष्टी दोन भुवयांचे आत ठेवणे, सहाव्या अध्यायात याचे अधिक वर्णन आहे. डोळे बंद ठेवून बसले तर निद्रा येऊ शकते, म्हणून डोळे संपूर्ण उघडे ठेवले आणि जर डोळे संपूर्ण उघडे ठेवले तर समोरचे दृश्य दिसत राहते आणि त्यामुळेच ध्यानात विक्षेप येतो, व्यत्यय येतो. या दोषांना दूर ठेवण्यासाठी अर्धोन्मिलित दृष्टी ठेवून ती भुवयांचे मध्यभागी ठेवावे. अर्थात हा जो काही अभ्यास आहे किंवा हे जे काही सर्व करायचं आहे ते एखाद्या तज्ज्ञ माणसाचे मार्गदर्शनाखालीच करावे. आपल्या आपल्या मनाने ह्या असल्या कोणत्याही गोष्टी करू नयेत. भ्रूमध्यामध्ये दृष्टी लावल्याने डोळ्याचे विकार नाहीसे होतात, चित्त स्थिर होण्यास मदत होते. दुर्बल लोकांनी मेंदूचे बल वाढवण्यासाठी याचा अभ्यास निश्चितच करावा. प्राणापानो समोकृत्वा नासाभ्यंतरचारिणी, नाकपुडीतून बाहेर जाणारा वायू प्राण आणि आत जाणारा तो अपान. प्राणवायूची गती दीर्घ असते तर अपानाची गती लघु असते. या दोघांना समगतीत आणण्याचा अभ्यास किंवा प्रयत्न करणे. प्राणाची गती सम, शांत आणि सूक्ष्म होते तेव्हा वायू आत जाताना किंवा बाहेर येताना कंठादी भागाला वायूच्या स्पर्शाचे ज्ञान होणार नाही. अशी गती सम झाल्यावर परमात्मा हेच लक्ष असल्याने केवळ त्याचे चिंतन होऊ लागते. ध्यानयोगात प्राणायामाची आवश्यकता असते व त्याचे विशेष महत्त्वही इथे आहे. यतेंद्रिय मनोबुद्धी, प्रत्येक माणसामध्ये इंद्रियाचे व बुद्धीचे एक असे ज्ञान असते. या दोन्हीमध्ये मन असते. मनावर बुद्धी व इंद्रियांचा ताबा असेल तर ते संयोगजन्य सुखात म्हणजेच विषय सुखात मग्न राहते. मात्र बुद्धी ज्ञानाचा प्रभाव असेल तर ते सर्वप्रथम परिणामांचा विचार करते आणि त्यामुळेच दुःखदायक सुखोपभोगापासून, विषय सेवनापासून तो माणूस दूर राहण्याचा प्रयत्न करतो. अशा सुखोपभोगाचा त्याग करण्यास ते तत्पर असतात. न तेषु रमते बुधाः. अशा ठिकाणी अगर पदार्थ उपभोगात त्याचे मन रमत नाही. मात्र बहुतेक साधक इंद्रिय आणि बुद्धी यांचे द्वंद्वातच सापडलेले असतात, जे मनाशी एक निश्चय करू शकत नाहीत. म्हणून या सर्व गोष्टींसाठी सत्संग आवश्यक असतो. इथे साधकाने श्रवण मनन या गोष्टीला प्रथम महत्त्व देऊन आपली विवेकशक्ती जागृत ठेवावी, तरच त्यांना मनावर ताबा ठेवून इंद्रियांना वश करून घेता येते. मुनिर्मोक्ष परायणाः. मुनी म्हणजे मौन धारण करणारा. माणसाची खूप शक्ती बोलण्यात खर्च होते, म्हणून कमीत कमी बोलावे. त्यातही जे बोलायचे ते चांगले, ज्याचा परिणाम चांगलाच असेल. अपशब्द किंवा एखाद्याचे वर्म काढणे यासाठी आपले शब्द सामर्थ्य कधीही खर्च करू नये. या सर्व गोष्टी हानिकारक असतात. मौन धारण करणे म्हणजे कोणत्याही कृतीने आपले विचार प्रगट न करणे. उदाहरणार्थ खाणाखुणा करून कागदावर लिहून चिन्हाने कृतीने आपले म्हणणे सांगण्याचा प्रयत्न न करणे. मौन हे एक साधन आहे. माणसाने अंतर्मुख होऊन विचार करण्यासाठी, सतत परमेश्वराचे चिंतन करण्यासाठी याचा खूप फायदा होऊ शकतो. आपण एकटे असताना किंवा एकांतात हे सहज करता येते, पण जनात राहून हे असे मौन साधणे खूप अवघड असते. मनाचा संयम साध्य करण्यासाठी ठराविक कालावधीत याचा सराव करावा. सुरुवातीला रोज ठराविक वेळी, ठराविक वेळ म्हणजे काही मिनिटे, मग काही तास, मग दिवस, काही महिने, वर्ष याप्रमाणे या चित्ताची एकाग्रता वाढवत जावे. आत्मिक शक्ती वाढते. परमात्मा परमात्मा प्राप्तीचा उद्देश मनात बाळगणाऱ्यांसाठी हे एक उत्तम साधन आहे. मोक्षपरायण यासाठी हे पद उपयोगात आणले आहे. कर्मयोग, सांख्ययोग, ध्यानयोग, भक्तियोग या सर्वच मार्गात एक दृढ निश्चय म्हणजे परमात्मा प्राप्तीचा उद्देश अंतःकरणात असेल तर या साधनांनी तो निश्चित सफल होतो. विगतेच्छा भयक्रोधो यस यहा. विषयोपभोगावर बहिष्कार हे आणखी एक साधन आहे. आपल्या इच्छापूर्तीत बाधा आणतात ते भय, क्रोध फार महत्त्वाचे आहेत. भय आपल्या दुर्बलतेची जाणीव मनात सतत असते, म्हणून भय उत्पन्न होते. आपल्यापेक्षा सशक्त प्राणी, मानवी शक्ती, दुःख, रोग, मृत्यू, आकस्मिक संकट, हातून घडणारी पापपुण्याची कृती अशा विविध गोष्टींबद्दल माणसाचे मनात सतत भय ठाण मांडून बसलेले असते. माझे कसे होणार ही चिंता मनात सतत भेडसावत असते. यापेक्षा सर्वात मोठे भय माणसाला जे नेहमीच वाटते ते मृत्यूचे असते. तसेच क्रोध उत्पन्न होण्यास माणसाचे मनातील इच्छासुद्धा कारणीभूत असते. इच्छेची पूर्ती न झाल्याने क्रोध निर्माण होतो. इच्छा पूर्ण होईल का नाही याची भीतीसुद्धा असते. भय व क्रोध दोन्ही इच्छेतून म्हणजे कामनेतूनच निर्माण होतात. मात्र इच्छेचा अभाव असेल तर या महान शत्रूपासून सहज मुक्त होता येते. इथे आपल्याला पूर्वकर्मानुसार भोग भोगावे लागतात. ते सुखाचे किंवा दुःखाचे असू शकतात. त्यातून कोणाची सुटका नाही. जर एखाद्याचे आयुष्यात राजविलास भोग असेल तर तो कोणी कोठेही गेला तरी त्याला ते सहजच प्राप्त होतात. आणि तसे नसेल तर एखादा राजा भणंग भिकारीसुद्धा होऊ शकतो. अशी अनेक उदाहरणे आपल्याला ज्ञात असतात. ज्ञानदेव म्हणतात की निदैवाचे परिवारी लोह्या रुतल्या आहेत सहस्रवरी, की तेथ बैसोनी उपवासू कर दरिद्रिये जिये. याचा अर्थ असा आहे की एखादा अगदी कमनशिबी माणूस असतो आणि त्याच्या घरात त्याच्या वडिला वडिलोपार्जित अशी जी इस्टेट असते ती त्याच्याच घरात एका ठिकाणी जमिनीत पुरलेली असते आणि त्या जमिनीवर बसूनच हा जो माणूस आहे तो उप उपास करतो, म्हणजे त्याला उपास घडतात इतकं त्याच्याकडे दरिद्र असतं. पण त्याला माहिती नसतं की ज्या जमिनीवर आपण बसलेलो आहोत त्या जमिनीच्या खाली हजारो रुपयांची संपत्ती आहे. म्हणजे त्याला त्या गोष्टीचे ज्ञान नसतं आणि काही त्याचे जे काही भोग आहेत ते त्याला भोगावे लागतात, असं इथे याचा अर्थ सांगितलेला आहे. म्हणूनच माणसाचे केवळ इच्छेनुसार काहीच घडत नाही हे लक्षात घेऊन जर कामनेचा त्याग केला तर माणसाचे आयुष्य आनंदमय होऊ शकते. तो याच देही मुक्तावस्था भोगू शकतो. यस सदा मुक्त एव सहा. अशा रीतीने उत्पत्ती व विनाशील गोष्टींशी आपला संबंध मानला की तो बंधाला कारणीभूत होतो. या बंधनाचा त्याग म्हणजेच मुक्ती. अशी मुक्ती सतत भक्तिमार्गात तत्पर राहून मुक्त स्थितीचा आपण उपभोग घेऊ शकतो. जसे तुकाराम महाराज नित्यभक्त व नित्यमुक्त होते, त्यांना प्रपंचातील कोणत्याही कामना शिल्लक राहिल्या नव्हत्या. तर समर्थासार समर्थांसारख्यांनी अल्पवयातच ही गोष्ट जाणून प्रपंचाकडे पाठ फिरवली होती. असे असले तरी त्यांनी कर्माकडे मात्र पाठ फिरवली नव्हती. स्वार्थविरहित कर्म ते सतत समाजात राहून करत होते. ते नित्यमुक्त संन्यासाचे उत्तम उदाहरण आहेत. अर्जुन युद्धामध्ये होणाऱ्या मनुष्यवधाच्या पापाला भीत होता. त्याचे मनात असलेली भीतीची भावना दूर झाल्याखेरीज तो रणांगणावर लढू शकणार नाही. म्हणून भगवंत त्याला कर्माचे बंधनातून मुक्त व्हायला सांगत आहेत. बंधन हे मनाचे स्वीकारलेले असते.
बंधन हे मनानेच स्वीकारलेले असते व ते मनातून संपूर्णपणे दूर करावे लागते. भीतीची ही भावना नष्ट झाली तरच अर्जुन मोकळेपणाने युद्ध करू शकला असता. म्हणून भगवंताने त्याला अशा प्रकारचा उपदेश केलेला आहे.